नई जिंदगी येथे जीवे मारण्याच्या उद्देशाने एकावर चाकूने हल्ला केल्याप्रकरणी आरोपीवर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान नई जिंदगी येथील नीम चौकाजवळ बाबूलाल जब्बार शेख हा रिक्षा चालवण्यासाठी गेला होता. दरम्यान आरोपी सज्जाद सय्यद, राहणार पुणे, याने जीवे मारण्याच्या उद्देशाने बाबूलाल शेख यांच्या अंगावर व डोक्यावर चाकूने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. याबाबत जखमीची आई हसीनाबी जब्बार शेख, वय वर्ष पंचावन्न, राहणार न्यू बुधवारपेठ, सोलापूर यांनी आरोपी विरुद्ध फिर्याद दिली आहे. म्हणून सदर आरोपी विरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ प्रमाणे सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन शिवे हे करीत असल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.